या प्रशिक्षणानंतर काय नाही हा विचार तुम्ही मनात आणला पाहिजे. काय नाही आहे, भरपूर गोष्टी आहेत. आज कोण्याही कारखान्यात अशा प्रशिक्षणार्थीची गरज आहे. मग हे जर तुम्ही या प्रशिक्षणार्थीचं व्यवस्थापन, जसं तुमचं व्यवस्थापन अमोल सरांनी केलं, तसं जर एखाद्या मोठ्या इंडस्ट्रीयल युनिटमध्ये गेले की सर तुमच्याकडे मॅन पॉवर जे आहे ते 200 कर्मचारी काम करतात, तुम्ही जर या योजनेत सहभागी झाले तर तुम्हाला साधारणतः 50-40 कर्मचारी याच्यात सेवा सेक्टरमध्ये आहे तर भेटू शकतात. हे 40 कर्मचारी निवडणं, त्याच्याकडून काम करून घेणं, त्याचं रेकॉर्ड मेंटेन करणं, त्यांना वेळेवर विद्यावेतन मिळवून देणं, ही जबाबदारी मी घेतो. आज तुम्ही एक्सपर्ट झाले आहे तिच्यात, तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येते, तुम्हाला अप्लाय करता येते, तुम्हाला अटेंडन्स मार्क करता येते, तुम्हाला मार्क केलेला अटेंडन्स अपलोड करता येते, अपलोड करून मंजुरीसाठी पाठवता येते. आणि मॅडमनी तर पुढचे सगळे आश्वासन तुम्हाला दिलेच आहे की तुम्ही जा, अटेंडन्स आलाय सांगा, पुढे जा. तर असे हे तर मी एक बेसिक गोष्टी सांगितली. आता भरपूर गोष्टी आहेत. इथं आपलं इन्क्युबेशन सेंटर आहे, ते तर तुम्ही पाहिलं पाहिजे की छोटे छोटे जे आज ज्याला आपण स्टार्टअप म्हणतो, मोठे शोध म्हणतोय किंवा खूप मोठं काही क्रांतिकारक असं दिसत आहे, अगदी छोट्यापासून याच्या सुरुवात झालेली आहे. आउट ऑफ बॉक्स विचार केला तर निश्चितच तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून जो मिळालेला अनुभव आहे तो फायद्याचा ठरेल. एक शेवटची गोष्ट जे तुमच्यासाठी महत्वाची असेल की जर तुम्हाला अशी गोष्ट पाहिजे आहे की जे कोणाला भेटली नाही तर तशी मेहनतही करायला लागेल जे कोणाच.
खऱ्या अर्थानं मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की या संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेल्या पहिल्या योजनेमध्ये त्याचे पाईक म्हणून आणि त्याचे वारकरी म्हणून तुम्हा सर्व युवक मित्र आणि मैत्रिणींना ही संधी मिळाली. मित्रांनो, या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये मला साधारणतः दोन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने सांगाव्याशा वाटतील की या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये विविध प्रशिक्षणार्थी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत आहेत. आता या वेगवेगळ्या विभागांचा जर आपण विचार केला तर तो एखाद्या बस प्रवासासारखा असा, एखादी बस ज्या पद्धतीने असते त्यामध्ये विविध वेगवेगळे लोक त्यामध्ये प्रवास करत असतात. त्या बसमध्ये बसत असलेला ज्याला आयुष्याचा पहिल्यांदा ठाकरे सर प्रवास होता, त्या एखाद्या प्रशिक्षणार्थ्याचा आयुष्यातला पहिला प्रवास, त्याच्या उंचावलेल्या भुवया, त्याला आजूबाजूला दिसत असलेली झाडं, जसं एखाद्या नवीन मुलांनी जर आपल्या जीवनाचा पहिल्यांदा प्रवास केला त्याला जितका आनंद होतो तितकाच आनंद कदाचित या युवा प्रशिक्षणार्थ्यांमध्ये ज्या ज्या विभागात ते जाऊन बसले त्या त्या ठिकाणी होता. परंतु मला असं वाटतं की या बाबी करत असताना आयुष्यामध्ये दोन बाबी ज्या आता ठाकरे सरांनी आणि मॅडमने आपल्याकडून अपेक्षित केल्या त्या लक्षात ठेवायला पाहिजे की जीवनामध्ये चहा जसा आवश्यक आहे, पण चहा हा योग्य नाही, कारण तो प्रेयस आहे.
पण एखाद्याला कडुलिंब किंवा कारल्याचा रस हा ज्या वेळेला आवश्यक नसताना सुद्धा तो श्रेयस आहे. नेमक्या आयुष्यातला प्रेयस आणि श्रेयस कोणत्या बाबी आहेत हे ज्या दिवशी एखाद्याला आयुष्य सुरू करण्याच्या अगदी उंबरठ्यावर ज्याला कळलं, मला असं वाटतं त्याचं आयुष्य हे जास्त चांगल्या पद्धतीने कळतं. म्हणून जोपर्यंत तुम्हाला 15-11 महिन्याच्या कालावधीमध्ये नैमित्तिक तो जो वेतनाचा जो भाग होता तो शिष्यवृत्ती वेतनाचा भाग मिळत होता, तोपर्यंत तुम्हाला त्याचं मूल्य कळलं की नाही कळलं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे. पण त्याचा संचित करून ज्यानं त्याचा उपयोगामध्ये, जसं ठाकरे सरांनी काही बाबी सांगितल्या, लसणाची मशीन असेल, त्यांची उदाहरणं दिले, त्याच्यामधून मी काहीतरी नवीन उत्पादकता देईन आणि मी उत्पादन चालू करून किंवा एखादा त्यामधला प्रॉडक्टिव्ह भाग चालू करून मी इतरांना सुद्धा त्याच्यामध्ये रोजगार देईन, ही मानसिकता ज्यांना डेव्हलप केली त्याला मिळालेलं वेतन आणि त्याला मिळालेला अनुभव हा दृष्टिकोनातून माझ्या जास्त श्रेयस ठरेल. म्हणून आलेली संधी ही प्रेयसामध्ये घ्यायची का श्रेयसामध्ये घ्यायची हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विचार केला पाहिजे.
मला अतिशय आनंद होतो आहे की आज तुम्ही 11 महिन्यांचा तुमचा कालावधी ते तुम्ही पूर्ण केला आहे. सर, मला असं वाटतं की अमरावती विद्यापीठ पहिलं विद्यापीठ होतं की ज्याच्यामध्ये ही योजना पहिल्यांदा राबवल्या गेली. अमरावती विभागात अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या सर की प्रायोगिक तत्वावर सुरुवात अमरावतीला झाली आणि त्याचं अनुकरण संपूर्ण महाराष्ट्राने केलं. तर सगळ्यात महत्वाच्या दोन आस्थापना एक होतं, एक म्हणजे जिल्हा परिषद. अमरावती पहिली अशी जिल्हा परिषद होतं की ज्यांनी जवळपास 450 जागा नोटिफाय केलेल्या होत्या या योजनेअंतर्गत. आणि दुसरी मोठी आस्थापना होती ती होती आपलं अमरावती विद्यापीठ, की ज्या विद्यापीठाने पहिल्यांदा आपण हे नोटिफाय केलं आणि प्रोसेस केली, याचं अनुकरण महाराष्ट्रातल्या इतर विद्यापीठांनी केलं. सो ही पण एक खूप अभिमानाची आणि तेवढ्याच आनंदाची गोष्ट आहे. सर, यासाठी मी सर्वप्रथम मॅडम, तुमची दोन्ही टीम आणि माननीय असणारे सर यांचे विशेष आभार व्यक्त करते की त्यांनी फक्त राबवायची म्हणून राबवली नाही, तर जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा जे काही पाठबळ, जो एक सपोर्ट किंवा जी मदत हवी होती किंवा जे पेशन्स हवे होते <laughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे, तर ते मला मिळत गेले. त्याबद्दल मी विभागाच्या वतीने आपण सर्वांचे आभार मानते, तुम्हा सर्वांचं अभिनंदन करते. तुम्ही जसे लकी ठरलात, या बोटीमध्ये सवार होणारी पहिली तुमची टीम होती, तर ही नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट होती. पण तुमच्या पेशन्सचा खूप कस लागला याची पण मला जाणीव आहे. तुमच्या करिअरची सुरुवात एका अतिशय पवित्र ठिकाणाहून झाली असं मला वाटतं आणि ही इथनं झालेली तुमची सुरुवात एका दुसऱ्या सर्वोच्च ठिकाणापर्यंत पोहोचावी ही ईश्वरचरणी आज इथं प्रार्थना व्यक्त करते. या योजनेच्या माध्यमातून आपण जुळलेले आहोत. ही योजना एक दुवा होती आपल्यामध्ये, एक रिलेशन तयार करणारी, तर आता हे रिलेशन तयार झालेलं आहे. आज तुम्ही म्हणजे तुमचा कालावधी संपतोय, पण आमच्या विभागाशी तुम्ही आज जे जोडलेले आहात, तर माझी अशी इच्छा राहील की तुम्ही यापुढे तुम्हाला कधीही गरज पडले तर आमचा विभाग त्याच्यासाठी तत्पर असेल.